जय महाराष्ट्र, जय माता दी. आज आपण आलेलो आहोत अमरावती येथे स्थित असलेल्या महाकाली मंदिरामध्ये. तुम्ही जर अमरावतीला येत असाल तर अंबादेवीचं दर्शन घेताच ना, तर इथे देखील नक्की एकदा व्हिजिट करा. चला तर मग संपूर्ण मंदिराचं आणि देवीचं दर्शन घेऊया. अंबानगरी. अंबानगरी म्हटले की आपल्याला आठवते अमरावती. हो, तीच अमरावती जिथे कुलस्वामिनी अंबा माता वसलेली आहे. अंबा माता व एकवीरा माता या अमरावतीचे ग्रामदैवत म्हणून जाणल्या जातात. परंतु ज्वाला महाकालीबद्दल फारच कमी लोकांना माहिती आहे. महाकाली मंदिर हे अमरावतीच्या अंबा माता मंदिरापासून केवळ 2 ते 3 किलोमीटर दूर आहे. आपण प्रायव्हेट व्हेकल किंवा ऑटो रिक्षाने तेथे पोहोचू शकता. आम्ही तिथे सकाळीच मंदिराला भेट दिली. त्यावेळी माताचा शृंगार सुरू असल्याने गाभाऱ्याचे दार बंद होते. या मंदिराचे पंडितजी शक्तीजी आपल्याला सांगतात की प्राचीन काळी हा एरिया प्रतिबंधित होता. येथे लोक यायला घाबरायचे. परिसरात होती ती फक्त गर्ददाट झाडी आणि त्या झुडपांमध्ये होते साप आणि पशु. पंडितजी रोज तेथूनच शाळेत जायचे तेव्हा ते अंदाजे 9वीत होते. शाळेत गेल्यावर त्यांना काळ्या फळ्यामध्ये फक्त नाग आणि देवी दिसायची. असे त्यांच्यासोबत 2 वर्ष सतत घडत गेले. तेव्हापासूनच ते तिथे आश्रयास आहे. या मंदिरामध्ये आपल्याला केवळ महाकाली देवीचेच दर्शन घडत नाही, तर अन्नपूर्णा माता, राम लक्ष्मण सीता, बजरंगबली, महादेव, दुर्गादेवी, वैष्णवदेवी, गुरुदेव दत्त या सर्वांचेही दर्शन आपल्याला तिथे घडते. पंडित शक्तीजी आपल्याला सांगतात, शारदीय नवरात्रामध्ये सकाळी 5 ते 5:30च्या दरम्यान जी आरती होते तेव्हा एक वृद्ध महिला तिथे काठी टेकवत येते. आरती होईस्तोवर ती तिथे थांबते आणि आरती झाल्यावरती ती कुठे लुप्त होते हे कोणालाच माहिती नाही. ती गेल्यानंतर तिथे भाविकांची गर्दी व्हायला सुरुवात होते आणि हजारोंच्या संख्येने दिवसभरामध्ये भाविक तिथे येतात. हे आहे दुर्गा देवीचं उग्र स्वरूप. उग्र रूप दुर्जनांना, पण भक्तांची तू प्रिय आई.
आणि ही आहे महाकाली देवीची मेन मूर्ती, जे एकवीरा देवीचं स्वरूप आहे. असे म्हटले जाते, इथेच देवीच्या प्रेरणेने दिवाळीमध्ये बरकत वाटल्या जाते. मंदिराला लागूनच तेथे गौशाला देखील आहे आणि जवळच गडाळेश्वर महादेव मंदिर सुद्धा आहे. आपण तेथे देखील भेट देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. जय महाकाली.